आंबोरे एकशे अठ्ठावीस, किरण लक्ष्मण रायकर सत्तावन्न दोनशे त्रेपन्न.
मुरली अण्णा कुठेतरी लीड घेताना देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती त्यांचे कार्यकर्ते जे आहेत ते फार मोठ्या प्रमाणात इथं एकत्रितपणे जमा झालेले पाहायला मिळतात. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. प्रकारे
भरपूर चांगला लीड भेटलेला आहे आणि आमचा अंदाज आहे की कमीत कमी दीड ते दोन लाखांनी अण्णा निवडून येतील.
आणि अ, अण्णा निवडून आल्यावरती सर्वात पहिले काय करणार आहात?
अण्णा निवडून आल्यावरती सर्वात पहिल्यांदा जे आपले पुण्यातले जे मेन मेन देवस्थान आहेत त्यांचं दर्शन घेऊन नंतर आम्ही पुढे ऑफिसला जाणार आहोत.
आपल्याबरोबर काही युवक देखील आहेत. अ, काय भावना आहेत, काय सांगशील? अण्णांना चांगलं लीड मिळते कुठे?
अण्णांना चांगलं लीड भेटणारच होतं आणि आम्हाला विश्वास होता, कारण की अण्णांनी केलेली मेहनत, कार्यकर्त्यांचं स्वतःहून केलेलं काम आणि अण्णा शंभर टक्के दीड ते दोन लाख मतांनी लीड घेणार.
नक्कीच. एकच तमन्ना मुरली अण्णा अशा प्रकारच्या घोषणा इथं दिल्या जात आहेत आणि कमीत कमी दीड ते दोन लाखाच्या मताने मुरली अण्णा निवडून येतील अ, अशा प्रकारचं स्टेटमेंट देखील कार्यकर्त्यांकडनं केलं जाते. पुण्यातून कॅमेरामॅन विराज सह मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.